नमस्कार मंडळी, उन्हाळी वाळवणाचा आज मी तुम्हाला दुसरा प्रकार बनवून दाखवणार आहे. ते म्हणजे आहे उपवासाचे पांढरे शुभ्र 5 पट फुलणारे कुरड्या किंवा कुरडई. साबुदाणा न शिजवता, 4 दिवस भिजत न ठेवता, चीक न काढता, न शिजवता सर्वांना जमतील असे झटपट पद्धतीने पहिल्या वेळेस परफेक्ट बनणारे हा उपवासाचा वाळवणी पदार्थ तुम्ही नक्की बनवाल. एक निवेदन आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला कळणार कोणत्या टिप्स व ट्रिक वापरायच्या की कुरडई एकदम परफेक्ट व्हायला पाहिजे. चला तर मंडळी, वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. चीक न शिजवता ही उपवासाची कुरडी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. अर्धा किलो साबुदाणामध्ये भरपूर पांढऱ्या शुभ्र कुरड्या होतात. आता ह्या साबुदाण्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे. मार्केटमधून आणल्यावर पॅकेट बंद असतं हे आणि ह्याला केमिकल लागलेलं असतं, म्हणून ह्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मंडळी, ह्या साबुदाण्याला मी अगोदर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतो आणि ह्याच्यामधलं पाणी वेगळं करून घेतो. तर ह्या साबुदाण्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर कुरड्याचा आपल्याला चीक शिजवायची काहीच गरज नाही. आणि शोर्यामधून कुरड्या तयार करताना कुरड्या तुटत असतील तेव्हा काय करायचं ती सुद्धा मी तुम्हाला टिप सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. साबुदाणा बुडेल इतका आपल्याला याच्यामध्ये पाणी भरायचं आहे, झाकण लावायचं आहे. 5 ते 6 तास साबुदाण्याला भिजू देऊ. आता इथे 5 ते 6 तास झालेले झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे साबुदाणा चांगल्या प्रकारे नरम झालेला आहे की नाही. फुगला पण आहे आणि मस्तपैकी नरम झालेला आहे. तुम्हाला असं वाटत असेल की साबुदाणा आणखीन थोडासा कच्चा राहिला आहे, तुम्हाला असं वाटत असेल की साबुदाणा थोडासा कच्चाच आहे म्हणजे चांगल्या प्रकारे फुगला नसेल किंवा नरम झाला नसेल, तर अर्धा ग्लास इतका आपल्याला पाणी शिपडून घ्यायचं आहे आणि अर्धा तास ते 1 तास पुन्हा भिजत ठेवायचं आहे. या साबुदाण्याला थोडंसं आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे. असं थोडंसं मोकळं करून घेतलं की आपल्याला पुढची प्रोसेस करायला सोपं पडतं. तर मंडळी, इथे मी गॅसवर मोठंसं भांडं घेतलेलं आहे आणि ह्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता ह्या भांड्यामध्ये मी साबुदाणा मोजून घेतला होता अर्धा किलो, तर ह्याच भांड्याने मी 2 भांडे पाणी घेणार आहे. हे एक भांडं पाणी झालेलं आहे आणि हे दुसरं भांडं, टोटल 2 भांडे घेतलेले आहेत, एक भांडा साबुदाण्यासाठी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा ते 1 चमचा सेंधव मीठ वापरायचं आहे, म्हणजेच की उपवासाचे मीठ आहे. तुम्ही वाटलंच तर जे रेग्युलर मीठ तुम्ही वापरतात ते वापरलं तरी चालेल. आता ह्याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ चांगल्या प्रकारे ह्या पाण्यामध्ये एकजीव व्हायला पाहिजे आणि गॅस फास्ट करून पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता पाण्याला मस्त खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅस पूर्णपणे बंद करून टाकायचा आहे आणि हा साबुदाणा या पाण्यामध्ये हळूवारपणे काढून घ्यायचा आहे. संपूर्ण साबुदाणा या पाण्यामध्ये काढायचा बरं का, जरा सुद्धा ठेवायचा नाही बाजूला. असं संपूर्ण साबुदाणा काढून झालं की थोडंसं आपल्याला ह्याला पाण्यामध्ये ढवळायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे पाणी मुरायला पाहिजे या साबुदाणामध्ये. एकाच बाजूला हा साबुदाणा राहायला नाही पाहिजे भांड्यामध्ये. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण लावायचं आहे. 10 ते 12 तासापर्यंत गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. 10 ते 12 तास झालेले आहेत मंडळी. झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे साबुदाणा चांगल्या प्रकारे भिजला आहे की नाही. पाहू शकता मस्तपैकी भिजलेला आहे. हे पहा, असं दाबल्यावर मॅश व्हायला पाहिजे, ते पण चांगल्या प्रकारे मॅश व्हायला पाहिजे, एकदम ह्याचं पीठ पीठ व्हायला पाहिजे, थोडंसुद्धा ह्याच्यामध्ये कडकपणा राहायला नाही पाहिजे. आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ. पातळ झालं असेल तर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतो, आणि घट्ट झालं असेल तर हे शौर्यामधून बाहेर पडणार नाही. त्यासाठी काय करायचं, आपल्याला मीडियम टाईपमध्ये ह्याची कन्सिस्टन्सी पाहिजे. मग जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. जितकं मी तुम्हाला पाण्याचा वापर करायला सांगितलं होतं, ज्या भांड्याने तुम्ही साबुदाणा मोजून घ्याल, म्हणजे कपाने मोजून घ्याल किंवा वाटीने मोजून घ्याल, तर त्याच भांड्याने तुम्हाला दुप्पट पाणी वापरायचं आहे, तरच ह्याची कन्सिस्टन्सी एकदम योग्य होणार. तर मंडळी, इथे मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यावर अशी चाळणी ठेवायची आहे, एकदम बारीक छिद्रवाली चाळणी ठेवायची आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हे बॅटर आपल्याला म्हणजेच की साबुदाण्याचे हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. थोडं थोडं काढून घ्या बरं का, असं चमच्याने दाब देऊन मॅश करत जावा, म्हणजे साबुदाणा एकदम चांगल्या प्रकारे मॅश सुद्धा होणार आणि एकदम गुळगुळीत असं हे पीठ तयार होणार. आणि साबुदाणा गरम पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे भिजल्यावरच हा चांगल्या प्रकारे मॅश होतो. समजा साबुदाणा जास्त कोरडा वाटत असेल तर थोडंसं पाणी शिपडून घ्या, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी एकदम योग्य होणार. चमच्याने जमत नसेल तर असं वाटीच्या पाठच्या बाजूने असं दाब देत ह्याला मॅश करून घ्यायचं आहे. ही पद्धत पण एकदम लवकर आणि झटपट होते. चमच्याने थोडासा वेळ लागतो किंवा तुमचे हातसुद्धा दुखायला लागतील. तर मंडळी, मी तुम्हाला सोपी आणि झटपट होणारी पद्धत दाखवतोय. ही दुसरी पद्धत आहे. पुरण यंत्र घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं साबुदाणा घ्यायचा आहे आणि साबुदाण्याला चांगल्या प्रकारे मॅश करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये जास्त मेहनत नाही, फक्त ह्याला फटाफट फिरवत जावा. मंडळी, पुरण पात्राने अर्धा किलो साबुदाणा 5 ते 7 मिनिटांमध्ये वाटून झालेला आहे आणि 2 भांडे भरलेले आहेत बरं का, म्हणजेच की अर्ध्या प्रमाणामध्ये 2 भांडे भरलेले आहेत. पाहू शकता, हे एक भांडं आहे आणि इथे बाजूला हे एक भांडं ठेवलेलं आहे. थोडंसं जाड शेवचं साचा घेतलेला आहे, जास्त बारीक शेवचं साचा घेऊ नका. आणि ह्या शोऱ्याला थोडंसं आतून तेल लावायचं आहे, जास्त नाही, थोडंसं तेल लावा म्हणजे चिटकणार नाही बाहेर पडताना. आणि हे पीठ भरताना एकदम दाबून दाबून भरा, हवा राहायला नाही पाहिजे. आता झाकण लावायचं आहे आणि फटाफट एखाद्या प्लास्टिकवर या कुरड्या काढून घ्यायच्या आहेत. घट्ट पीठ असल्यावर पण येणार नाही शोऱ्यामधून बाहेर कुरड्या, आणि जास्त पातळ असल्यावर पण येणार नाही. म्हणून ही टीप लक्षात ठेवा, पीठ व्यवस्थित झालं की कुरड्या जरा सुद्धा तुटत नाही, शोऱ्यामधून परफेक्ट बाहेर येतं. जेवढ्या तुम्हाला साईजचं पाहिजे त्या साईजने तुम्ही बनवू शकता, लहान मोठे. मी मोठ्या मोठ्या साईजचं बनवत आहे. असं प्लॅस्टिक आथरून त्याच्यावर मस्त असं कुरड्या काढून घ्यायच्या आहेत. तर आपण पाहू शकता अर्धा किलो साबुदाण्याने 30 ते 40 मोठ्या साईजचे कुरड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही ह्यापेक्षा लहान साईजच्या कुरड्यात बनवत असाल तर 80 ते 100 कुरड्या सहज होणार अर्धा किलो साबुदाण्याने. तर मी सुद्धा ह्याला उन्हात सुकवणार नाही, कारण की माझ्याकडे उन्हात सुकवायची सोय नाही. घरामध्येच मी 3 दिवस पंख्याखाली असंच ठेवणार आहे. उलटून पालटून ठेवायचं बरं का, थोडंसं वरतून सुकलं की आपोआप हे डिमोल्ड होतात, म्हणजे प्लॅस्टिकला चिटकत नाही, मग त्याला उलटून ठेवा. 3 दिवसापर्यंत असंच मी सुकवून घेणार आहे. तुमच्याकडे ह्याला सुकवण्याची सोय असेल उन्हामध्ये तर 2 दिवसापर्यंत चांगल्या प्रकारे कडकडीत सुकले जातात.
3 दिवसापर्यंत ह्या कुरड्यांना मी पंख्याखालीच घरामध्ये मी सुकवून घेतलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे कडकडीत सुकलेलं आहे. जितकं चांगल्या प्रकारे हे सुकणार तितकंच ह्या कुरड्या दुपटीने नाही, तिपटीने नाही, चौपट 5 पटीने फुगणार तेलामध्ये तळल्यावर. तर मंडळी, कुरड्याला कुरडईसुद्धा बोललं जातं. गहू पिठाचा कुरडा तुम्ही खाल्ला असाल, तांदळाचा किंवा तांदळाच्या पिठाचा कुरडा तुम्ही खाल्ला असाल, पण माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही उपवासाचा कुरडा एकदा बनवून पहा, नक्कीच तुम्हाला भरपूर आवडेल. आणि माझ्याकडून एक महत्त्वाची टीप, ह्या कुरड्या सुकल्यानंतर तुटत असतील तर तुम्ही पिठामध्ये म्हणजे साबुदाणा मॅश करताना त्याच्यामध्ये तुम्ही उकडलेले 1 किंवा 2 बटाटे, जेवढं तुम्ही साबुदाणा घेतलेला आहे त्या क्वांटिटीनुसार 2 किंवा 3 उकडलेले बटाटे चांगल्या प्रकारे किसणीने मॅश करून घ्या. म्हणजे ह्याची बाइंडिंग चांगली आली तर ह्या कुरड्या अजिबात सुकल्यानंतर तुटणार नाही, तळताना 5 पटीने वाढणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. चला तर मंडळी, फटाफट मी आता ह्या कुरड्याला तुम्हाला तळून दाखवतो. आता ह्या कुरड्या किंवा कुरडई तळताना तेल चांगल्या प्रकारे गरम होऊ द्या, म्हणजे धूर निघायला नाही पाहिजे, कडकडीत गरम करून घ्या. कडकडीत तेल गरम झालेलं आहे. आता एक कुरडई टाकतो याच्यामध्ये आणि ह्याच्यावरून असं तेल सोडायचं आहे. पाहू शकता मंडळी काय फुगलेली आहे कुरडई आणि चौपट नाही 5 पटीनेही फुललेली आहे. फक्त 4 ते 5 सेकंदामध्ये हे तळून तयार होतात. हे पहा, एकदम पांढरी शुभ्र उपवासाची कुरडई ह्या पद्धतीने नक्की बनवा. लहानच काय मोठे देखील कौतुक करतील. आणि वाळवणाची ही रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी, अशाच पद्धतीने मला जितक्या कुरड्या लागतात तितक्या तळून घेतो. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर कमेंट नक्की करा आजची रेसिपी कशी वाटली.